Raigad जिल्ह्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेतील वाद हा विकोपाला गेलेला आहे. गोगावले हे पालकमंत्रीपदासाठी हापापलेले आहेत. रायगडमध्ये तीन थ्री इडियट्स पैकी गोगावले एक आहेत अशी टीका राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपेंनी केली. तर यावर गोगावलेंनीच परांजपेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
रायगडमधल्या थ्री इडियट्समधल्या एका इडियटनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांविरुद्ध गरळ ओकली. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता देखील गेलेली आहे.
त्यांनी सांगावं की भरत शेटनी बांधकाम सभापती असताना काय केलंय ते त्यांनी सांगावं का भरत शेटनी स्वतः खिशातले पैसे टाकून लोकांची कामं केलीत ते आम्ही सांगतो. मग एकतर जर काय त्यांनी उघड केलं तर आज तुम्हाला एवढ्या सगळ्यांसमोर सांगतो, मी माझ्या मंत्रिपदाचा र-, आमदारकी सहित राजीनामा देतो. नाही तर त्यांनी त्या परांजपेंनी, परांजपे बोललं ना, त्यांनी त्याच्या तोंडाला काळं फासल का हे त्यांनी सांगावं.